जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मुख्यमंत्री Mazi ladki bahin yojana यामध्ये अर्ज भरताना तुमच्याकडून बऱ्याचशा काही जर चुका झालेल्या असतील, जन्मतारीख म्हणा, ॲड्रेस म्हणा, नावामध्ये म्हणा, आणखीन डॉक्युमेंट अपलोडमध्ये म्हणा, बऱ्याचशा काही जर चुका झालेल्या जर असतील तर ह्या चुका दुरुस्त करण्यासाठी आता नवीन पद्धती आलेली आहे. या चुका आपल्याला कशा दुरुस्त करायच्या आहेत याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये योजनेतला जो अर्ज आहे जो भरलेला आपण, त्यामध्ये आपल्याला करेक्शन करायचा आहे किंवा तो अर्ज आपल्याला अपडेट करायचा आहे. तर अपडेट करण्यासाठी किंवा करेक्शन करण्यासाठी आपल्याला या प्ले स्टोअर वरती यायचं आहे. प्ले स्टोअर वरती आल्याच्या नंतर नारी शक्ती ॲप या ठिकाणी सर्च करा. नारी शक्ती ॲप या ठिकाणी येणार आहे. तुमच्या मोबाईलवरती व्यवस्थित पहा. जे तुम्ही जर डाउनलोड केलेला असेल तर त्या ठिकाणी अपडेटचा ऑप्शन या ठिकाणी येणार आहे. अपडेट केल्याच्या नंतर ओपन यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथे तुम्हाला लॉग इन करून घ्यायचे आहे. तुम्ही जो मोबाईल नंबर ज्यावेळेस ॲप्लिकेशन करता वेळेस एक रजिस्ट्रेशन केले असेल त्यावेळेस जो मोबाईल नंबर दिलेला असेल तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आणि खाली इथे टर्म अँड कंडिशन तुम्हाला दिसत आहेत, यावरती स्वीकारा यावरती क्लिक केल्याच्या नंतर लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. इथे आल्याच्या नंतर तुम्हाला एक OTP येणार आहे. तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफाय OTP यावरती क्लिक करायचा आहे. यानंतर तुम्ही या पेजवरती येणार आहात. इथे तुम्हाला दिसत आहे मुख्यमंत्री Mazi ladki bahin yojana. जर आपल्याला नवीन अर्ज करायचा असेल तर त्यावरती क्लिक करावं लागेल. खाली तुम्हाला सगळ्यात खाली इथे दिसतं पहा, केलेले अर्ज, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर जेवढे काही तुम्ही अर्ज भरलेले आहेत ते सर्व अर्ज तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहेत. तर ज्या अर्जामध्ये तुम्हाला करेक्शन करायचं आहे त्यावरती सिंपलसं तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही भरलेली जी संपूर्ण माहिती आहे, अपलोड केलेले डॉक्युमेंट्स आहेत, ते सर्व डॉक्युमेंट्स आणि सर्व माहिती या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. तर या ठिकाणी कडीला तुम्हाला एडिट नावाचं एक ऑप्शन या ठिकाणी दिसत आहे. रेड कलर मध्ये या ठिकाणी पहा, रेड आणि व्हाईट यामध्ये तुम्हाला दिसत आहे इथे. त्यावरती तुम्हाला सिंपलसं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे एक विंडो ओपन झालेली आहे, छोटीशी पॉपअप, की भरलेल्या अर्जामध्ये फक्त एकदाच बदल करता येईल. म्हणजे जे अर्ज तुम्ही भरलेला आहे जो, त्यामध्ये फक्त आणि फक्त एकदाच तुम्हाला करेक्शन करता येणार आहे किंवा बदल करता येणार आहे. त्यामुळे काळजीपूर्वक तो बदल करायचा आहे. बदल झाल्याच्या नंतर पुन्हा यामध्ये कुठलाही बदल होणार नाही.
ओके वरती क्लिक करायचे आहे. तर या पुढे जायचं आहे आपल्याला. इथे तुम्हाला सर्व तुमचा अर्ज या ठिकाणी भरलेला दिसणार आहे. नावामध्ये करेक्शन असेल तर तुम्ही नावामध्ये करेक्शन करू शकता, पतीच्या नावामध्ये करेक्शन असेल तर तिथे करेक्शन करू शकता, किंवा महिलेचे लग्नापूर्वीचे नाव. या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यावी लागेल, ज्या महिलेचे अर्ज अगोदर भरलेले आहेत म्हणजे सुरुवातीला त्यावेळेस महिलेचे लग्नापूर्वीचे नाव हे त्यामध्ये नव्हते, तर ते त्या सर्व महिलांनी हे सर्व काही अपडेट करून घ्यायचं आहे. अपडेट पूर्ण अर्ज तुम्हाला अपडेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही जन्म ठिकाण हे त्या ठिकाणी विचारण्यात आलेलं होतं, पण नवीन फॉर्ममध्ये असलं कुठलंही जन्म ठिकाण या ठिकाणी विचारलेलं नाही. आधार कार्डवरती जो ॲड्रेस आहे तोच ॲड्रेस आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. ठीक आहे, तर तुम्ही जन्मतारीख असेल, जिथे तुमचं करेक्शन आहे ते सर्व करेक्शन व्यवस्थित या ठिकाणी करून घ्या. जो ॲड्रेस आहे, जिल्हा असेल, तालुका असेल, त्यानंतर तुमचं गाव असेल, गावामध्ये जे काही बदल असतील ते सर्व या ठिकाणी तुम्हाला करायचे आहेत. आधार नंबर असेल, मोबाईल नंबर असेल, आणखीन पुन्हा जे काही तुमचे खाली बँक अकाउंट असेल, बँकेमध्ये नाव वगैरे काही जर चुकलं असेल तर ते तुम्हाला या ठिकाणी करेक्शन करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत तर डॉक्युमेंट्समध्ये तुमची काही चूक झालेली असेल की चुकीचं डॉक्युमेंट अपलोड झालेलं असेल तर ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी करेक्शन करता येणार आहे. सिंपलचं या ठिकाणी एक हे दिसतं पहा, या ठिकाणी एक मार्क दिसते रेड अक्षरामध्ये, रेड याच्यामध्ये, तर त्यावरती सिंपलसं असं जर क्लिक केलं तर तुम्ही जो अपलोड केलेला फोटो आहे तो या ठिकाणाहून गायब होणार आहे. आणि जर तुम्हाला दुसरा टाकायचा असेल, या ठिकाणी आधार कार्ड तुम्हाला दिसतंय, आधार कार्डवरती जर क्लिक केलं तुम्ही तर तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये जाणार आहात आणि गॅलरीमधून योग्य आधार कार्ड पुन्हा तुम्ही सिलेक्ट करा, ते परत या ठिकाणी येणार आहे. ठीक आहे, तर अशाच पद्धतीने तुम्हाला जे काही तुमचं जे काही चुकलं असेल, तुमचे चुकीचे डॉक्युमेंट्स अपलोड झाले असतील तर ते तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. तर हे सर्व अपलोड झाल्याच्या नंतर खाली तुमचा फोटो जर चुकीचा पडला असेल तर फोटो व्यवस्थित टाकून घ्या. त्यानंतर खाली या ठिकाणी ॲक्सेप्ट हमीपत्र डिक्लेरेशन यावरती तुम्हाला सिंपलसं या ठिकाणी क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर हे सर्व काय हमीपत्राचे या ठिकाणी येणार आहे. सर्व इकडे खाली आल्याच्या नंतर सगळ्यात खाली इथे स्वीकारा यावरती क्लिक करायचं आहे. तर स्वीकारा यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला सर्व अर्ज तुम्हाला परत एकदा पाहून घ्यायचा आहे, व्यवस्थित तुम्ही भरलेला आहे किंवा नाही. जर भरलेला असेल तर माहिती अपडेट करा यावरती तुम्हाला क्लिक करा. माहिती अपडेट करा यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही जेवढी काही तुमची जी माहिती आहे जी यामध्ये तुम्ही आता अपडेट केलेली आहे सर्व माहिती या ठिकाणी प्रिव्ह्यू होणार आहे. ती सर्व माहिती परत एकदा तुम्हाला सर्व पाहून घ्यायची आहे. पाहून घेतल्याच्या नंतर सगळ्यात खाली सबमिट यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं पहिल्यांदा अर्ज सबमिट करताना जसं ऑप्शन होतं त्याच पद्धतीचा ऑप्शन या ठिकाणी आहे. त्यावर सबमिट वरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला एक OTP त्या तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर आहे त्यावरती एक OTP येणार आहे. तो OTP तुम्हाला त्या OTPच्या जागेवर टाकायचा आहे आणि व्हेरीफाय OTP यावरती क्लिक करायचा आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमचा जो अर्ज आहे तो पूर्ण पहिल्यासारखा त्या ठिकाणी अपडेट होणार आहे. सर्व करेक्शन दुरुस्ती त्या ठिकाणी जेवढी तुम्ही केलेली आहे सर्व अपडेट होऊन तुमचा पूर्ण अर्ज तुम्हाला दिसेल. करेक्शन झाल्याच्या नंतर तुम्ही पुन्हा या पेजवरती येणार आहात. तर इथे आल्याच्या नंतर परत तुम्ही जो करेक्शन केलेला आहे त्यावरती क्लिक करा. अर्जावरती क्लिक केल्याच्या नंतर हा अर्ज पुन्हा तुमच्या समोर ओपन होणार आहे. यामध्ये सर्व तुम्ही माहिती तुमची सर्व दिसणार आहे, डॉक्युमेंट कोणते अपलोड केलेले आहे ते दिसणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही जर इथे जर पाहत असाल या कोपऱ्यामध्ये तर एडिटचा ऑप्शन हे निघून गेलेला आहे. म्हणजे एकदा एडिट केल्याच्या नंतर परत हा फॉर्म एडिट होणार नाही, त्या ठिकाणी पुन्हा ऑप्शन या ठिकाणी नसणार आहे. तर मित्रांनो ही माहिती तुम्हाला नक्की समजली असेल. व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.